धुळ्यात अजित पवार गटाला मोठे बळ, माजी आमदार फारुक शहांच्या नेतृत्वात शेकडो कार्यकर्त्यांचा राष्ट्रवादीत जाहीर प्रवेश. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर धुळे शहरातील राजकीय घडामोडींना वेग आला आहे. शहराचे माजी आमदार फारुक शहा यांच्या खंबीर नेतृत्वावर विश्वास दर्शवत मानव अधिकार संघटनेच्या शेकडो पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी आज एका भव्य सोहळ्यात राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गट पक्षात जाहीर प्रवेश केला. या पक्षप्रवेशामुळे धुळे शहरात राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद मोठ्या प्रमाणात वाढली असून राजकीय वर्तुळात नव्या समीकरणांची चर्चा सुरू झाली आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे सेक्युलर आणि विकासाभिमुख नेतृत्व तसेच माजी आमदार फारुक शहा यांनी आपल्या कार्यकाळात जातपात विरहित केलेले राजकारण आणि शहराच्या विकासासाठी घेतलेली मेहनत यावर विश्वास ठेवून आपण हा निर्णय घेतल्याचे नवनियुक्त पदाधिकाऱ्यांनी स्पष्ट केले. हा पक्षप्रवेश केवळ निवडणुकीच्या तोंडावर झालेला नाही, तर पक्षाची विचारधारा आणि विकासाचे धोरण घराघरांत पोहोचवण्यासाठी आम्ही सर्वजण कटिबद्ध आहोत, असा विश्वासही या कार्यकर्त्यांनी व्यक्त केला. या सामूहिक पक्षप्रवेशामुळे निश्चितच अजित पवार गटाला धुळ्यात मोठे संघटनात्मक बळ मिळाले आहे आणि येणाऱ्या काळात त्याचे सकारात्मक परिणाम दिसतील, असा आशावाद पक्षश्रेष्ठींनी व्यक्त केला. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
आज रोजी मी संदीप पाटील, मानवाधिकार संरक्षण समिती जिल्हा प्रमुख, आज आपले धुळे शहराचे माजी लोकप्रिय आमदार माननीय फारुक शाह साहेब यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून आज मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट या पक्षात जाहीर प्रवेश करत आहे. प्रवेश करायचं कारण अजितदादा पवार यांचं जे नेतृत्व आहे, सेक्युलर नेतृत्व आहे आणि साहेबांचा तर प्रश्नच नाही. गेल्या पाच वर्षापासून धुळे शहरात जो विकासाचा सपाटा लावला होता साहेबांनी, तो विकास पाहून साहेबांना जेव्हाही मी आवाज दिला, जेव्हाही विनंती केली, बोलवलं, साहेबांनी होकार दिला. नाहीतर साधं नगरसेवकला भेटायचं म्हटलं म्हणजे आठ आठ दिवस प्रतीक्षा करावी लागते, परंतु आमदार साहेबांना भेटायचं सर्वसाधारण माणूस सुद्धा अगदी पंधरा मिनिटं अपॉइंटमेंट घेतल्यानंतर लगेच साहेबांना भेटता येतं. आणि कुठेही जातीपातीचं साहेबांनी राजकारण केलं नाही, जातपात कुठेही साहेबांनी ठेवलं नाही. विषय फक्त काम करायचं, बाकी ते मंदिर आहे, मस्जिद आहे का गुरुद्वारा आहे का चर्च आहे, हा साहेबांनी विषय पाहिला नाही. कारण की साहेब जेव्हा मी आमच्या विठ्ठल मंदिरावरती बोलवलं तर साहेबांना, तर साहेबांनी इतकं छान एकच वाक्य बोलले तर आमचं मन जिंकून घेतलं. साहेबांनी जेव्हा मंदिरावरती आले, मंदिरावरती आल्यानंतर साहेबांनी सांगितलं होतं की इथं रोज पूजा होते का? रोज आरती होते का? रोज पोथी पुराण वाचलं जाते का? वास्तविक त्यांना काय घेणं देणं आहे, पण सर्व समाज बांधवांना सोबत घेऊन विकास, शहराचा विकास करणं हे साहेबांचं उद्दिष्ट आहे. बाकी धर्माच्या नावाने आणि त्याच्या नावाने विकास होत नाही. सर्वांना सोबत घेऊन विकास केला साहेबांनी आणि खरोखर पाच वर्ष जे नेतृत्व होतं ते खरोखर चांगलं होतं. बाकी दुसऱ्याच्या विषयावरती आपण काही बोलत नाही, फक्त साहेबांनी जे काम केलं त्याच्यावरती आपण बोलतो आणि त्याच्यावरती विश्वास ठेवून आज रोजी माझे जे बंधुतुल्य आहे किशोर माळी, माझे काका साहेब आहेत, रिटायर पोस्टमन आहेत ते, त्यांनी उत्सुकता दाखवली माझ्यासोबत काम करण्याची राष्ट्र राष्ट्रवादी अजित पवार गटात पक्षात. त्याचप्रमाणे माझे सहकारी युवक आहेत सर्व, कोणी डॉक्टर, कोणी लॅब टेक्निशियन, काही युवक आहेत, सर्व माझ्यासोबत खांद्याला खांदा लावून काम करणार आहेत आणि निश्चितच पक्षवाढीसाठी आम्ही प्रयत्न करणार. प्रभाग दोन मध्ये साहेबांनी सांगितलं होतं मला, तुम्हाला तिकीट हवं आहे का? साहेब, मी तिकिटासाठी पक्षप्रवेश करत नाही आणि मला कुठलाही आमिष नाही, फक्त कार्य करायचं हाच माझा एक उद्देश आहे. सर्वसाधारण माणसासाठी मी सदैव कार्य करत राहणार. माझा कार्याचा जो पाच वर्ष ह्युमन राईट जिल्हा प्रमुख म्हणून काम केलं, साहेबांना तो लेखाजोखा मी दाखवला, तर साहेबांनी मला लवकरच मोठ्या पदावरती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी उपजिल्हा प्रमुख या पदावरती काम सोपवणार आहेत आणि नक्कीच त्याला मी न्याय देणार.